नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज. अक्कलकोट तालुक्यातील सलगर येथे आज करुणी सण निमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. अक्कलकोट तालुक्यातील सलगर येथे श्री जय हनुमान कारुणी यात्रा निमित्त सलगर गावात 2 दिवस विविध कार्यक्रम राबवण्यात येत आहे. रविवारी रोजी पहाटे 3 ते 5पर्यंत दंडवत व सकाळी 7 ते दुपारी 12पर्यंत बैलांची मिरवणूक व नयन मनोहर शोभेचे दारू काम व रथोत्सव तसेच भजन कार्यक्रम. रविवारी सकाळी 6पर्यंत कारुणी गाड्यांचे मंदिर मंदी राभोवती पळविण्याचे कार्यक्रम. सलगर गावात रात्री कन्नड नाटक तसेच विविध कार्यक्रमही आयोजित करण्यात आला आहे. यावेळी मंदिर समितीच्या वतीने येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाची सोय करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला उपस्थित म्हणून प.पू. श्री रेवण सिद्धेश्वर महास्वामीजींची विरक्त मठ सलगर ही उपस्थिती राहणार आहे. तसेच श्री जागृती जय हनुमान मंदिर कारुणी यात्रा पंच कमिटीचे चेअरमन प्रवीण शटगार तसेच सलगर गावातील सरपंच संजय कुमार गुरणी डोंगरे राजे तसेच उपसरपंच काशीनाथ रामण्णा कुंभार, अशोक शिवबसप्पा पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष श्री गुरुनाथ सिद्धराम कालीबत्ते, संतोष मासाळे, सोसायटीचे चेअरमन तोरप्पा बिराजदार, फकीरप्पा बोरगाव, अशोक बिराजदार, मल्लीनाथ भाजगी चेअरमॅन तसेच पोलीस पाटील बसराज व बिराजदार, भीमाशंकर बिराजदार, बैजनाथ मशाळे, मिलिंद देशमुख, विठ्ठल कोळी, बसवराज चिकमळ, बसन्ना फुलारी, श्रीशैल गुरंडगी, मल्लीनाथ बिराजदार, सलगर येथील ग्रामस्थ व सदस्य, गावातील ग्रामस्थ, नागरिक व पंच कमिटी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंदिर परिसरातील कुठलेही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. रविवारी सकाळी 9 ते 5 वाजेपर्यंत बैल पळवण्याचा कार्यक्रम ठेवला आहे. तरी सर्व ग्रामस्थ नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन पंच समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
सलगर तालुका अक्कलकोट येथे कारुणी यात्रा दिनांक 22 जून ते 24 जून पर्यंत. 22 जून रोजी रथोत्सव कार्यक्रम व पालखी मिरवणूक, 23 तारखेला कारुणी बैलाची मिरवणूक व गाडी पळवणे आणि सोमवारी 24 रोजी सकाळी 8 ते रात्री 10 वाजेपर्यंत कन्नड गाण्याचा कार्यक्रम, या डप्पीन पदा म्हणून ते कार्यक्रम कन्नडमध्ये करण्याचे आयोजन करण्यात आले असून सर्व ह्या यात्रेला महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश आणि इथलं सलगरमधलं जे बाहेर गावी राहते ते सर्व लोक हे गावची ग्रामदैवत असल्यासारखं या यात्रेला मुंबईला असू द्या, पुण्याला असू द्या, कुठेही असू द्या, या यात्रेला आवर्जून उपस्थित राहून यात्रा फार मोठ्या उत्साहाने, आनंदाने साजरा केला जातो. त्यासाठी सर्व गावकऱ्यांचा यात सर्वात मोठा सहभाग आहे. सर्व जातीचे लोक एका ह्याच्याने समभावाने जातीभेद न करता सर्वजण मिळून आम्ही हे सण साजरा करतो. त्यामुळे हे यात्रेला 150 वर्षापासून परंपरेनुसार फार महत्व दिला जातो आणि इथले आपले मारुती हे जागृत मारुती असून यासाठी इथं जेवढे जेवढे लोक त्यांचे मागण्या जे मागून गेले, त्यांच्या मागण्या एका वर्षात पूर्ण झालेल्या आहेत. त्यामुळे बाहेरचे किती इथं मागण्या जे पूर्ण झालेल्या आहेत, त्यांनी दरवर्षी न चुकता या यात्रेला येऊन मग त्यांचं ते काय असेल देवाची सेवा करून जातात. धन्यवाद.
ಜಯ ಹನುಮಾನ ರಥೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಮಪೂಜ್ಯ ರೇವಣಸಿದ್ಧ ಮಹಾಸ್ವಾಮೀಜಿ ವಿರಕ್ತಮಠ ಮಾರಿಗಲ್ಲಿ. ಹೀಗೆ ಸುಧಾರಣೆ ಮಾಡಬೇಕು, ಕ್ಯಾನ್ಸಲ್ ಮಾಡಬೇಕು, ಅದ್ರ ಬದಲಿ ಬ್ಯಾಂಜೋ ಹೇಳಬೇಕು. ದಯವಿಟ್ಟು ಡಾಲ್ಬಿ ಡಿಜಿ. ಜಯ ಹನುಮಾನ ಪಲ್ಲಕ್ಕಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇನ್ನು ಊರಿನಲ್ಲಿ ಪ್ರವೇಶ ಮಾಡಲಾಗಿದೆ. ಆ ಕಾರಣ ಸಲಗರ್ ಊರಿನ.
ಮಾತಾಡಿದ್ರಿ.
ಮಾತಾಡ್ರಿ.
ಅವ್ರ ಪ್ರಶ್ನೆ ಹಾಕಿದೊಳಗೆ.
ಪಾಲಿಕೆ.
थोडं मंदिर दिसू द्या.
ಸಲಗರದ ಸುಪ್ರಸಿದ್ಧ ಶ್ರೀ ಜಯ ಹನುಮಾನ್ ಕಾರಣಿ ಯಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವ 200 ते 250 ವರ್ಷದಿಂದ ಮಾಡುತ್ತಾ ಬಂದಂತಹ ಈ ಕಾರಣಿ ಯಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವ ಕರ್ನಾಟಕ ಮತ್ತು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ, ತೆಲಂಗಾಣ ಭಾಗದಾಗ ಪ್ರಸಿದ್ಧಿ ಇರುವಂತಹ ಈ ಜಾತ್ರೆ. ಆದ ಕಾರಣ ಸಕಲ ಸದ್ಭಕ್ತರು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ, ನಾಳಿನ ದಿವಸ ಕಾರಣಿ ಯಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹೆಚ್ಚ ಹೆಚ್ಚ ಸಕಲ ಸದ್ಭಕ್ತರು ಬಂದು ಈ ಯಾತ್ರಾಕ ಮಹಾಪ್ರಸಾದ ಪಡೆದುಕೊಂಡು ಪುನೀತರಾಗಬೇಕಂತೇಳಿ ಸಲಗರ ಗ್ರಾಮಸ್ಥರ ವತಿಯಿಂದ ಹಾಗೂ ಸಲಗರದ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ವತಿಯಿಂದ ಹಾಗೂ ಸಲಗರದ ವಿಕಾಸ್ ಸೊಸೈಟಿ ವತಿಯಿಂದ ಹಾಗೂ ಸಲಗರದ ಗ್ರಾಮ ಅಧ್ಯಕ್ಷರ ವತಿಯಿಂದ, ಸಲಗರದ ಪೊಲೀಸ್ ಪಾಟೀಲ್ ವತಿಯಿಂದ, ಸಲಗರದ ಶ್ರೀ ಜಯ ಹನುಮಾನ್ ಪಂತ್ ಕಮಿಟಿ ವತಿಯಿಂದ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುತ್ತಾರೆ.
महोत्सव पारंपरिक पद्धतीने 100 ते 150 वर्षापासून आपली यात्रा चालू आहे. तरी जय हनुमान कारणी यात्रा महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशामध्ये हे सुप्रसिद्ध ही कारुणी यात्रा आहे. या यात्रेमध्ये कुठल्याही जाती धर्माचा भेदभाव करणार नाही, सर्व धर्म समभाव. ही यात्रा अप्रतिम, अद्वितीय, चित्त थरारक ही यात्रा आहे. या यात्रेचे वैशिष्ट्य असं आहे, ह्या यात्रेमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा भागातील सकल सद्भक्त मंडळी दंडवत या रूपाने, महारुद्राभिषेक या रूपाने या ठिकाणी येऊन नवस फेडून जातात. आपलं बजरंगबलीची महिमा, बजरंगबलीची जागृत हनुमान या ठिकाणी या सकल सद्भक्तांनी या ठिकाणी येऊन या यात्रेसाठी 3 दिवसाची ही यात्रा असते. यंदाची ही यात्रा आज शनिवार 22/7/2023 सकाळी पहाटे जय हनुमान महारुद्राभिषेक कार्यक्रम, सकाळी 8 वाजता कळस रोहण कार्यक्रम, दुपारी 2 ते 6 वाजेपर्यंत गावात जय हनुमान पल्लकी उत्सव कार्यक्रम, जंगी मिरवणूक, सकल सद्भक्तांना दर्शन करण्याची लाभ मिळेल. आणि संध्याकाळी 7:15 वाजता परमपूज्य रेवणसिद्ध महास्वामीजी यांच्या शुभ हस्ते रथोत्सव कार्यक्रम पार पाडण्यात येईल व संध्याकाळी वळसंग येथील केशेट्टी यांचे शोभेचे दारुकाम कार्यक्रम होईल व रात्रौ भजन कार्यक्रम होईल व दिनांक 23/7/2024 वार रविवार दिवशी पहाटे 3 वाजल्यापासून सकाळी 6 वाजेपर्यंत महादंडवत कार्यक्रम होईल. सकाळी 7 ते दुपारी 12 वाजेपर्यंत गावात बैलांची जंगी मिरवणूक होईल आणि दुपारी 12 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत या ठिकाणी देवळाभोवती बैलांची बैल पळविण्याचे काम, शर्यतीचे काम या ठिकाणी होईल व संध्याकाळी 6 वाजता करी कार्यक्रम होईल. त्यानंतर आणि रात्र जागरण कार्यक्रम होईल. दिनांक 24/7/2024 वार सोमवारी दिवशी सकाळी 8 वाजता सुप्रसिद्ध कलगी तुराई गाणे कन्नडमध्ये डप्पिन पदಗಳು सौभाग्यवती विद्याश्री मडिसनाळ, जिल्हा विजयपूर यांच्यासोबत श्री लक्ष्मण खणदाळ, जिल्हा विजयपूर यांचे सुप्रसिद्ध डप्पिन पदಗಳು कलगी तुराईचे गाणे या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे आणि दिवसभर महाप्रसाद अन्न दासोहाची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. तरी पंचक्रोशीतील सकल सद्भक्तांनी जास्तीत जास्त संख्येने येऊन ही यात्रा शोभा वाढवावी ही पंच कमिटीच्या वतीने कळकळीची नम्र विनंती आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा कारुणी यात्रेचा उत्सव साजरा केला जात आहे. तरी 22 जून ते 24 जून या 3 दिवस कारुणी यात्रा खूप आनंदात पार पाडला जातो आणि हनुमान मंदिराच्या भोवती बैलगाड्यांचा मिरवणूक व बैलांची सजावट करून जंगी मिरवणूक केली जाते आणि हा एक शेतकऱ्यांचा खूप मोठा सण मानला जातो. जसं महाराष्ट्रात बैलपोळा साजरा करतात, तसंच कर्नाटकात बेंदूर साजरा करतात, त्याचप्रमाणे आपल्या इथं सलगरमध्ये कारुणी हा बैलांचा सण साजरा केला जातो. त्यामध्ये बैलांची पूजा करणे, नैवेद्य दाखवणे, मिरवणूक करणे, बैलांना सजवणे हा शेतकऱ्यांचा एक आनंदाचा अशा प्रकारचा सण साजरा केला जातो. त्यामध्ये 22 तारखेला संध्याकाळी रथोत्सव, कळसारोहण असा कार्यक्रम केला जातो आणि नंतर दुसऱ्या दिवशी बैलगाड्या, कारुणी गाड्या पळवणे व कारुणी बैलांचं मिरवणूक करणे अशा प्रकारचा सण असतो. आणि तिसऱ्या दिवशी जे करीचे दिवस असतो, त्या दिवशी की सर्व वयोवृद्ध लोकांना, बाहेर परगावी लोकांना भजना कार्यक्रम ठेवलेला असतो. ते भजना कार्यक्रम एकंदरीत दिवसभर असतो. अशा प्रकारे हा 3 दिवसाचा सण आहे आणि ह्या सणाला महाराष्ट्रातील, कर्नाटकातील लाखो भाविक येतात सण बघण्यासाठी. एवढा आनंदाचा उत्साह असतो आणि अजून बाहेरील लोक आमच्या यात्रेला यावं, यात्रेची शोभा वाढवावी आणि असंच वर्षानुवर्षे हे यात्रा वाढत जावं आणि सलगर गावचं नाव महाराष्ट्रात, कर्नाटकात मोठं व्हावं ही हनुमान चरणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ಜಯ ಹನುಮಾನ ಪಲ್ಲಕ್ಕಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇಲ್ಲಿ ಊರಿನಲ್ಲಿ ಪ್ರವೇಶ ಮಾಡಲಾಗಿದೆ. ಆ ಕಾರಣ ಸಲಗರ ಊರಿನ.